मध्ये आपलं स्वागत आहे. एल्गार लाईव्ह न्यूजची दखल घेऊन आज सिरपूर धरणाचं पाणी सोडलेलं आहे आणि हे पाणी आज आमच्या क्षेत्राचे आमदार संजयजी पुराम यांच्या प्रयत्नांना सुद्धा यश आलेलं आहे आणि शेतकऱ्यांसाठी आज या सिरपूर धरणाचं पाणी सोडण्याचं काम झालेलं आहे. एल्गार लाईव्ह न्यूजने वेळोवेळी दखल घेऊन शेतकऱ्यांच्या अत्यंत बिकट परिस्थितीचा सामना शेतकऱ्यांना भोगावा लागत होता, सोसावा लागत होता, तो दखल घेण्याचं काम एल्गार लाईव्ह न्यूजने केलं. त्याची दखल म्हणून आमच्या क्षेत्राचे आमदार संजयजी पुराम यांच्या प्रयत्नाला सुद्धा यश आलेलं आहे आणि शेतकऱ्यांसाठी आज या धरणाचं पाणी सोडण्यात आलेलं आहे. या धरणाचे जे संबंधित कर्मचारी असतील, विभागाचे कर्मचारी असतील व आमच्या क्षेत्राचे पदाधिकारी असतील, यांच्या प्रयत्नांना यश येऊन या शेतकऱ्यांसाठी या धरणाचं पाणी आज सोडण्यात आलं आहे आणि हे पाणी शेतकऱ्यांना भरपूर पीक देण्यासाठी सहाय्य असेल असं एल्गार लाईव्ह न्यूजतर्फे आम्ही म्हणतो आहे आणि सगळ्यांनी हा प्रयत्न केला आहे. यासाठी सर्वांना आमच्या एल्गार लाईव्ह न्यूजमार्फत आम्ही शुभेच्छा देत आहोत की शेतकऱ्यांसाठी कळकळीची विनंती आहे की शेतकऱ्यांना पिकू द्या, शेतकऱ्यांना त्यांची आर्थिक संपन्नता होऊ द्या, यासाठी एल्गार लाईव्ह न्यूज काम करत आहे.